खरीप हंगाम 2025 साठी तुम्ही E Pik Pahani ॲपवर नोंद केली आहे का? अजून केली नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण राज्य शासनानं आता स्पष्ट आदेश जारी केले आहेत आणि त्यानुसार सर्व शेतकऱ्यांना पीक नोंदणी पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapli CSC YouTube channel. आज आपण बघणार आहोत राज्य शासनानं नुकतं जारी केलेलं महत्त्वाचं परिपत्रक, ज्यामध्ये खरीप हंगाम 2025 साठी E Pik Pahani मोबाईल ॲपवरून पीक नोंदणी करण्याबाबतच्या अंतिम तारखा आणि सूचना देण्यात आल्या आहेत. चला तर पाहूया हे परिपत्रक काय सांगते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी जारी करण्यात आलेलं हे परिपत्रक आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया. प्रति सर्व जिल्हाधिकारी, विषय E Pik Pahani digital crop survey DCS mobile ॲपमधून खरीप हंगाम 2025 पीक पाणी नोंदणीच्या मुदतवाढीबाबत. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभागाचा Shasan Nirnay दिनांक 14/10/2024 अन्वये संपूर्ण राज्यात E Pik Pahani Digital Crop Survey म्हणजे DCS अंतर्गत मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करण्यात येते. राज्यात खरीप हंगाम 2025 हा दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू असून त्या अंतर्गत दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत शेतकरी स्तरावरून पीक नोंदणी ही सुरू होती. तसेच दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पासून सहाय्यक स्तरावरून E Pik Pahani नोंदणी करण्यात येत असून त्याची अंतिम मुदत दिनांक 29 ऑक्टोबर 2025 अशी होती. राज्यात बऱ्याच जिल्ह्यात पूर परिस्थिती, अवकाळी पाऊस, दुबार पेरणी इत्यादी कारणामुळे मोठ्या प्रमाणात पीक नोंदणी करण्यात आलेली नाही. तसेच डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत राज्यातील एकूण ओनर प्लॉट काउंटपैकी 36% पिकांची नोंद झाली आहे. तरी पीक नोंदणी न झाल्याने नैसर्गिक आपत्ती, पीक विमा, पीक कर्ज इत्यादी लाभापासून कोणताही शेतकरी वंचित राहू नये याकरिता सहाय्यक स्तरावरून करावयाच्या पीक नोंदणीला DCS दिनांक 30 नोव्हेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानुसार खरीप हंगाम 2025ची E Pik Pahani नोंदणी 100% पूर्ण करण्यात येईल याची दक्षता घ्यावी ही विनंती. तर मित्रांनो, हे होतं महाराष्ट्र शासनामार्फत जारी करण्यात आलेलं नवीन परिपत्रक, ज्यामध्ये खरीप हंगाम 2025 साठी E Pik Pahani मोबाईल ॲपवरून पीक नोंदणी संदर्भात महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जर तुम्ही अजूनही E Pik Pahani पूर्ण केली नसेल तर लगेच पिकाची माहिती भरून नोंदणी पूर्ण करा. धन्यवाद.